नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात आवाज मराठी जनतेचा आणि आज आम्ही घेऊन आलो आहोत अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातून एक धक्कादायक खरी बातमी. शेतकऱ्यांच्या जमिनी मोजण्यासाठी सरकारने पगार देऊनही काही अधिकाऱ्यांची वरकमाईची हाौस सुटत नाही. नेवासा येथील भूमी अभिलेख कार्यालयातील एका बड्या अधिकाऱ्याला एक लाख पन्नास हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. नेमकं काय घडलं आणि सामान्य शेतकऱ्याला न्याय कसा मिळाला? ऐका आमचा हा सविस्तर रिपोर्ट. मित्रहो, नेवासा तालुका हा प्रवरा नदीच्या काठावर वसलेला आणि नव्वद टक्क्यांहून अधिक शेतीवर अवलंबून असलेला तालुका आहे. येथील पाथरवाला गोयघवाण शिवारातील एका रस्त्याचा वाद हा या प्रकरणाचं मूळ आहे. या प्रकरणातील तक्रारदार आणि त्यांच्या भावाने आपल्या शेतात जाण्यासाठी रस्ता खुला करण्यासाठी मोठा लढा दिला. प्रकरण थेट मुंबई उच्च न्यायालयात गेले. न्यायालयाने शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल दिला आणि शासकीय खर्चाने मोजणी करण्याचे आदेश दिले. त्यानुसार फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये रस्ता खुलाही झाला. पण खरी प्रशासकीय अडवणूक सुरू झाली ती दोन हजार पंचवीसमध्ये, जेव्हा रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी आणि गटक्रमांक तीसच्या मोजणीसाठी पुन्हा अर्ज करण्यात आला. दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी मोजणी अधिकारी जयदीप गाढे यांनी जागेवर येऊन मोजणी केली, पण ती अशा पद्धतीने केली की वापरात असलेला रस्ताच बंद झाला. जेव्हा तक्रारदाराने पुन्हा अर्ज केला, तेव्हा गाढे यांनी काम पूर्ववत करण्यासाठी चक्क दोन लाख रुपयांची मागणी केली. एवढेच नाही तर पुढील बोलणे माझे सहकारी अजय भानसिंग परदेशी यांच्याशी करा असे सांगत जबाबदारी दुसऱ्यावर ढकलली. आरोपी अजय भानसिंग गुलाबसिंग परदेशी, वय अठ्ठेचाळीस वर्षे, जे नेवासा कार्यालयात भूकर मापक म्हणजेच सर्वेअर आहेत, यांनी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या पदाचा गैरवापर करत एक लाख पन्नास हजार रुपयांची अंतिम मागणी केली. पण तक्रारदार सजग होते. त्यांनी लाच देण्याऐवजी थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक गाठले. नाशिक परिक्षेत्राचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्री भरत तांगडे आणि अपर पोलीस अधीक्षक श्री माधवराव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आला. दिवस होता पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, नेवासा भूमी अभिलेख कार्यालय. ठरल्याप्रमाणे तक्रारदार पैसे घेऊन गेले आणि जशी दीड लाख रुपयांची रक्कम अजय भानसिंग परदेशी यांनी स्वीकारली, त्याच क्षणी दबा धरून बसलेल्या एसीबीच्या पथकाने त्यांना पंचांसमक्ष रंगेहात पकडले आहे. भिंगार अहमदनगर येथे राहणाऱ्या या अधिकाऱ्यावर आता भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याच्या कलम सात अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी नाशिक एसीबीचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार नाईक आणि त्यांच्या पथकाने मोलाची भूमिका बजावली आहे. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक राजू आल्हाट करत आहेत.
प्रेक्षक हो, नेवाशातील ही घटना एक उदाहरण आहे. जर तुमच्याकडेही कोणी शासकीय कामासाठी लाच मागत असेल तर घाबरू नका, सेटिंग करू नका. त्वरित एसीबीच्या दहा चौसष्ट या टोल फ्री नंबरवर संपर्क साधा. तुमची ओळख गुप्त ठेवली जाईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून भ्रष्ट अधिकाऱ्यांना कायद्याचा धाक बसेल. अशाच शोध पत्रकारितेसाठी आणि खऱ्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.